Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, खरं तर काय होतं की सध्या ना प्रिन्सेस ब्लाऊजचं खूप ट्रेंड चालू आहे. बरेच सारे कस्टमर किंवा बऱ्याच साऱ्या लेडीज प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करणं प्रिफर करतात आणि ते तसं स्टिच करून घेतात. मग अशा वेळेस काय होतं की बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर जो काही प्रिन्सेसचा पफ असतो तर तो व्यवस्थित येत नाही, फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही आणि त्यामुळे काही कस्टमरला असं वाटतं की प्रिन्सेस ब्लाऊज व्यवस्थित नसतो. मग आपल्यालाही प्रश्न पडतो की तो कशा पद्धतीने स्टिच करावा, कटिंग कशी करावी. तर खरं तर कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आज आपण कटिंग केलेला प्रिन्सेस ब्लाऊज आहे तर तो कसा स्टिच करायचा हे सांगणार आहे. ॲक्च्युली होतं काय की स्टिच करताना मार्जिन कमी जास्त होतं, काही आपल्या पद्धती चुकीच्या असतात जोडतानाचे पार्ट्स जेव्हा जोडतो आणि त्यामुळे मग आपला जो काही प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ आहे तर तो अगदी व्यवस्थित येत नाही, एकदम चपटा येतो. आपल्याला जसा पफ व्यवस्थित फिटिंग सहित हवा आहे असा येतच नाही. सो त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की कशा पद्धतीने परफेक्ट पफ येण्यासाठी प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग जो आहे तर तो जोडला गेला पाहिजे. मग त्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असतो की साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडताना किती मार्जिन पकडायचं, जोडताना कुठून सुरुवात करायची, मुंड्यापासून खाली की खालनं वरती, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. यावर सुद्धा आपला पफ डिपेंड असतो. त्यानंतर हुकलूक पट्टी कधीतरी व्यवस्थित लागली जात नाही, त्यामुळे सुद्धा पफ आपल्याला परफेक्ट बसत नाही. आपल्याला कमरपट्टी लावायची असते, गळापट्टी लावायची असते, तर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमुळे आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ परफेक्ट न येण्याला बरेचसे कारण जबाबदार म्हणजे असतात. सो ते कारण आपल्या लक्षात येत नाही आणि आपल्याला असं वाटतं की आपण परफेक्ट कटिंग केली, परफेक्ट स्टिचिंग केली, तरी सुद्धा ब्लाऊज व्यवस्थित का झाला नाही. सो आज तुम्ही खरं तर संपूर्ण स्टिचिंग सांगणार आहे मी तुम्हाला आणि नक्कीच तुमच्या लक्षात येईल की कुठल्या चुका तुमच्याकडून होतात किंवा कुठल्या चुका व्हायला नको, जेणेकरून तुमचा ब्लाऊज छान परफेक्ट प्रॉपर पफ सहित होईल येईल, म्हणजे तो फिटिंगला छान बसेल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या इम्पॉर्टंट अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असा प्रिन्सेस ब्लाऊज सहज स्टिच करता येईल आणि तुमचा पफ सुद्धा एकदम परफेक्ट म्हणजे येईलच. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ॲक्च्युली एवढा ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे. स्टिच म्हणण्यापेक्षा आपला खरं तर ह्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण अस्तरसुद्धा सोडून हे पार्ट्स रेडी केलेले आहे. त्याचबरोबर ही जी काही बाही आहे त्याला जॉईंट द्यायचा होता, तर तो जॉईंटसुद्धा दिलेला आहे. तो सुद्धा अगदी परफेक्ट की लक्षात पण नाही आलं पाहिजे की कुठे कसा जॉईंट दिलेला आहे. प्रॉपर परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित, कारण काट आपल्याला बाहीला आणि बॅक पार्टला पुरवायचा होता त्यासाठी. आणि एवढंच नाही तर हा जो काही ब्लाऊज आहे तर याचा बॅक पार्ट जो आहे ना तर तो सुद्धा आपला इथे परफेक्ट असा मस्त डिझाईनचा रेडी झालेला आहे. सो या सगळ्यांचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. एवढी पट्टी कशी लूज ठेवलेली आहे, त्याला कसं आपल्याला पुढे आरीवर्क करायचं तर हे आपण पुढे बघणार आहोत. त्याआधी आपल्याला हा ब्लाऊज कंप्लीट स्टिच करायचा आहे, तर आपण स्टिच करायला सुरुवात करूयात. सो बघा, मग हे जे काही साईड पार्ट आहे ना तर ते ह्या पद्धतीने आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर हा जो काही प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तो आपल्याला इथे जोडायचा असतो. ठीक आहे, ते एक साईडला ठेवलं मी आणि आता आपण हे जोडायला घेऊयात. हे जोडताना एक पार्ट आपल्याला सरळ, त्यावर दुसरा उलटा ठेवायचा असतो. चुकून सुद्धा जोडताना वरच्या साईडने सुरुवात करायची नाही, कारण जर वरच्या साईडने सुरुवात केली आणि एखादं लाईन दोन लाईन जर आपलं खाली एक्स्ट्रा आलं आणि तिथून जर आपण कट केलं तर आपला प्रिन्सेसचा शेप व्यवस्थित येत नाही. त्यामुळे आठवणीने हे जोडताना आपल्याला खालच्या साईडनेच सुरुवात करायची आहे, जेणेकरून किंचितसं जरी थोडंसं एक्स्ट्रा झालं तर मुंड्यात आपण ते कट करू शकतो, त्याने आपल्याला फिटिंगला काहीही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, हा पॉईंट इथे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर हे जोडताना टेपच्या दोन लाईन म्हणजे पाव इंच किंवा जसे जसं 3 लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला हे दोन पार्ट जोडून घ्यायचे आहे. हे जोडताना अजिबात खेचायचं नाहीये, कारण ऑलरेडी हा जो काही पार्ट जोडतोय आपण तर जोडतानाचा जो काही शेप आहे तर तो गोलाकार असतो आणि खेचल्याने मग कपडा खेचला जातो आणि तो खूप सारा एक्स्ट्रा होतो. सो तसं होऊ देऊ नका. त्याचबरोबर एकदा टिप मारल्यावर त्यावर अजून एकदा डबल टिप देऊन घ्यायची आठवणीने. आता संपूर्ण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करताना म्हणजे पूर्ण पुढचं स्टिच करताना मी जिथे जिथे सांगणार आहे तुम्हाला आपल्याला जिथे डबल टिप द्यायची आहे तर तिथे तुम्ही देऊन घ्यायची. अशा पद्धतीने एक पार्ट आपला जोडला गेलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा साईड पार्ट आपण जोडून घेऊयात. तिथे सुद्धा सुरुवातीला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, न खेचता प्रॉपर परफेक्ट असं अगदी सावकाशपणे आपल्याला एकसारखं मार्जिन पकडत हे दोन पार्ट इथे जोडून घ्यायचे आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे जोडून झाल्यावर त्याला दोन्ही साईडनी म्हणजे पूर्ण याला आपल्याला एक डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, सो अगदी सोप्या पद्धतीने सावकाश जोडलं की इथे एकदम परफेक्ट असं जोडलं जातं. आणि बघा किती सुंदर असा पफ आलेला आहे आपला, अगदी परफेक्ट सुद्धा आलेला आहे, अजिबात काही एक्स्ट्रा सुद्धा झालेलं नाहीये. याचाच अर्थ आपली कटिंग आणि स्टिचिंग एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुकलूक पट्टीसाठी आपल्याला 1.5 इंचाची हुक पट्टी लागते, तर ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे.
जर तुमच्याकडे अस्तर सफिशियंट असेल तर मग डबल फोल्ड करूनच हे पट्ट्या लावायच्या, म्हणजे त्याची फिनिशिंग छान येते. तर बघा वरच्या साईडला ठेवली, सुरुवातीला डबल टिप दिलेली आहे आणि मग सरळ इथे टीप मारून घ्यायची आहे. आता ही जोडल्यानंतर ती आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करायची आहे आणि वरच्या साईडला इथे द्यायची आहे दाब टीप. तर इथे दाब टीप देताना आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा किंचितसं फोल्ड करून वरच्या साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि फायनली आपली परफेक्ट अशी हुक पट्टी इथे लावून झालेली आहे. लक्षात राहू द्या, हुक पट्टी आतल्या साईडने असते, त्यामुळे ती आपण आधी वरती लावतो आणि नंतर आतमध्ये फोल्ड करतो. आता आपल्याला लावायची आहे लूप पट्टी. तर लूप पट्टीला सुद्धा डबल फोल्ड 2.5 इंचाचा कपडा घेतलेला आहे. डबल फोल्ड म्हणजे टोटल तो 5 आहे आणि 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून आपण जोडून घेतलं. लक्षात राहू द्या, तो खालच्या साईडने ठेवलेला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने ओपन करायचं, जिथून आपली टीप होती बरोबर त्यावरच तो आला पाहिजे. आणि मग आता इथे आपल्याला टीप मारायची आहे. लूप पट्टी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लावायची आहे, कारण बऱ्याचदा लूप पट्टी ही ब्लाऊजवर येते आणि ब्लाऊज सगळा बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका. आणि अजून 0.25 इंच मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची. लक्षात राहू द्या, लूप पट्टी ही 1 इंचाची एक्स्ट्राच असते आणि हुक पट्टी आपली ब्लाऊजवर असते. ठीक आहे. सो अशा पद्धतीने परफेक्ट अशी हुक आणि लूप पट्टी आपल्या लावून झालेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. त्यासाठी ना 1.5 इंचाच्या पट्ट्या घेतल्या किंवा 1.25 इंचाच्या घेतल्या तरी सुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सो बघा मग मी इथेही 1 ते 1.25 इंचाचीच पट्टी कट केलेली आहे. इथे पण तुम्हाला डबल फोल्ड लावायचं असेल तर लावू शकतात, पण तशी काही गरज नाहीये. आता एवढी पट्टी आपण इथे एक जॉईन करून घेऊयात. आणि जॉईन करताना काय करायचं, एक टिप मारली की ओपन करून पुन्हा वरून दाब टीप द्यायची, जेणेकरून फिनिशिंग छान येते. सो अशा पद्धतीने ही पट्टी आपली इथे रेडी झालेली आहे. आता ती वरच्या साईडला ह्या पद्धतीने ठेवायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे डबल फोल्ड सुद्धा करू शकता किंवा सिंगल सुद्धा लावू शकतात. आणि आता आपल्याला इथे टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडत हे जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि इथे ना बघा कट करायचं आणि फोल्डिंग पुरता ठेवलेला आहे आणि तिथे डबल टिप देऊन आपल्याला लॉक सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि लगेचच कंटिन्यू आपण दुसऱ्या साईडला पण लावून घेऊयात. या पद्धतीने काय होतं की आपलं कमीत कमी टाइम मध्ये पटपट पटपट ब्लाऊज स्टिच होतो. सो लगेचच बघा मग इथे पण सुरुवातीला फोल्ड केलेला आहे, डबल टिप देऊन लॉक केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत आपण ही पट्टी इथे जोडून घेतली. आता ही पट्टी जोडून झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि दाबटीप द्यायची आहे. त्याआधी ती ह्या पद्धतीने ओपन करून एक दाबटीप देऊयात, जेणेकरून तो फिटिंगला ब्लाऊज खूप छान बसतो आणि इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप मस्त येते. म्हणूनच मग इथे तुम्ही आवर्जून आठवणीने दाबटीप द्यायची आणि पुन्हा आता आतमध्ये फोल्ड करून आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आता ही दाबटीप देताना आतला अस्तरची जी काही पट्टी आहे तर ती वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. सो बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण परफेक्ट अशी कमरपट्टी लावलेली आहे, वरून दाबटीप दिलेली आहे. ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर ही पट्टी आतल्या साईडने फोल्ड करून आपण हातशिलाई करणार आहोत. तर आता लगेच काही हातशिलाई करायची इथे खरं तर गरज नाहीये. ठीक आहे. सो बघा ह्या पद्धतीने.
तर बघा मग फायनली आपलं इथे हुक लुक पट्टी लावून झालेली आहे, कमरपट्टी सुद्धा परफेक्ट लावून झालेली आहे. आता आपल्याला इथे गळापट्टी लावायची आहे. तर अशा वेळेस हुक लुक पट्टी व्यवस्थित सेम आहे की नाही तर चेक करून घ्यायचं. जर किंचितशी एखाद्या लाईन कमी जास्त असेल तर एक्स्ट्राची कट करून ते सेम करून घ्यायचं. आता आपल्याला गळापट्टीसाठी तिरक्या कपड्यामध्ये पट्ट्या काढायच्या असतात, कारण तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि गळा हा गोलाकार असतो, त्यामुळे मग तो व्यवस्थित तिथे ताणलं जाणं खूप गरजेचं असतं. कारण स्ट्रेचेबल जर पट्ट्या असतील तरच कपडा ताणला जाईल आणि तरच आपण एकदम छान प्रॉपर फिटिंग फिनिशिंग सहित व्यवस्थित गोलाकार शेपमध्ये त्या पट्ट्या लावू शकू आणि गळ्याचा आकार सुद्धा व्यवस्थित येईल. त्यासाठी मग मी इथे दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. एक एक इंचाची पट्टी सफिशियंट आहे. साईडनी कट करून त्या सेम करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. आणि आता यानंतर आपण ही पट्टी लावायला सुरुवात करूयात. तर काय करायचं आहे बघा, ह्या पद्धतीने ना एक पट्टी घेतली मी, ती डबल फोल्ड करायची आहे. ह्या पद्धतीने इथे ठेवायची आणि टेपच्या दोन लाईन एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारायची आहे. खरं तर तुम्ही ना आपलं एक सिंगल फूटचं मार्जिन एकसारखं ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आणि इथे एंडिंगला काय करायचं की एक्स्ट्राचं कट करायचं आणि थोडंसं फोल्ड करायचं आहे. फिनिशिंगसाठी ते खूप महत्त्वाचं आहे. आणि डबल टिप देऊन लॉक सुद्धा करून घ्यायचं. लगेचच कंटिन्यू आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लावूयात. तर इथे सुरुवातीलाच डबल फोल्ड म्हणजे फोल्डिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ काय की हुक आणि लूप पट्टीच्या साईडला आपल्याला ती पट्टी फोल्ड करून लावायची आहे. आणि इथे सुद्धा बरोबर एकसारखं पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपण इथे ही पट्टी लावून घेऊयात. मी म्हटल्याप्रमाणे दोन्ही पण पार्ट्स सोबत स्टिच करायची सवय लावायची. कमीत कमी टाइममध्ये नक्कीच परफेक्ट असा ब्लाऊज आपला स्टिच होतो. त्यानंतर गळ्याला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर फोल्ड व्हावी आणि आपल्याला जसा शेप हवा आहे एकदम मस्त प्रॉपर गोलाकार तर तसाच यावा, त्यासाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे. त्यानंतर आता ही पट्टी आपल्याला आतमध्ये ह्या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि इथे सिंगल फूट जे आहे ना तर ते बरोबर तेवढंच एकसारखं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. सिंपल टीप मारायची आहे, दाब टीप नाही. ठीक आहे. हे बघा, आणि इथे डबल टीप देऊन लॉक सुद्धा करायचा आहे. सो बघा किती छान गोलाकार आपला गळा इथे आलेला आहे. फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आतमध्ये पट्टी फोल्ड करून अगदी व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवत इथे टीप मारूयात. तर टेपचे दोन लाईन म्हणजे पाव इंच मार्जिन एवढं जरी लक्षात ठेवलं तरी सुद्धा चालेल, किंवा मग मशीनच्या फूटचा जरी अंदाज घेतला तरी सुद्धा चालणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने बघा ह्या ब्लाऊजचा आपला फ्रंट पार्ट एकदम कम्प्लीट परफेक्ट असा स्टिच झालेला आहे. आणि खरं तर गळ्याला आता एक छोटीशी लेस मी इथे लावते. तुम्हाला जर नसेल लावायची तर नाही लावली तरी सुद्धा चालणार आहे आणि लावली तरी सुद्धा छानच आहे. सो त्यामुळे मग मी इथे ही लेस लावून घेते.
खरं तर हीच लेस आपण ना बॅक पार्टला डिझाईन बनवताना सुद्धा यूज केलेली आहे मॅचिंगच. आणि हा जो काही ब्लाऊज आहे खरं तर यातला म्हणजे साडीला आणि ब्लाऊजला ना रोज गोल्ड कलरचा काठ आहे, त्यामुळे मग रोज गोल्ड कलरची आपण इथे लेस सिंपल छोटीशी बारीक यूज केलेली आहे. ठीक आहे, दोन्ही साईडने टीप सुद्धा दिलेली आहे आणि एकाच साईडला लेस लावायची आहे, कारण की एका साईडला आपला पदर येत असतो, त्यामुळे मग ती दिसतच नाही, तर मग ते लावण्यात काही अर्थच नाहीये. सो मग बघा अशा पद्धतीने हुकलूक पट्टी वगैरे सगळं परफेक्ट प्रॉपर लावून गळापट्टी वगैरे आपले हा फ्रंट पार्ट स्टिच झाला. आता आपल्याला शोल्डर जोडायचा आहे, त्यासाठी बॅक पार्ट मी इथे सरळ ठेवलेला आहे. आणि काय करायचं ना, ब्लाऊजची उंची जेवढी असेल त्याची मार्किंग करायची. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, तर 13 इंचाला मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला फ्रंट पार्ट हा उलटा ठेवायचा आहे. आता हा उलटा ठेवल्यानंतर काय करायचं, आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं. आता जी काही आपण मार्किंग केलेली आहे 13 इंचाची, त्याच्यावरती अर्धा इंच एवढं मार्जिन आपलं उरतंच, कारण की आपण कटिंग करताना उंचीत 1 इंच एक्स्ट्रा घेतो, तर अर्धा कमरेत जातं आणि अर्धा शोल्डरमध्ये. सो मग बरोबर तेवढं मार्जिन ठेवत आपण इथे शोल्डर जोडलं. शोल्डरला सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं. त्याचबरोबर पूर्ण शोल्डरला सुद्धा आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची असते. आता मी जिथे जिथे डबल टिप या आधी पण सांगितलं आणि यापुढे सुद्धा सांगणार आहे, तर ते तुम्ही आवर्जून फॉलो करायचं आहे. सो बघा मग अशा पद्धतीने आपण इथे दोन्ही साईडचं एकदम परफेक्ट प्रॉपर असं शोल्डर जोडून घेतलेलं आहे. आणि ब्लाऊजची उंची मोजल्याने काय होतं की तयार ब्लाऊजचा आपलं ना उंची कमी जास्त होत नाही, तर कमी पण नाही आणि जास्त पण नाही, त्यासाठी मग आपण मोजून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला इथे लावायचे आहे स्लीव्ह. स्लीव्ह लावण्याच्या आधी हे साईड पार्ट व्यवस्थित आहेत की नाही, परत सेंटरला हुकपट्टी ठेवून बघायचं कुठं किती कसं एक्स्ट्रा आहे आणि तिथं मार्किंग करायची. लगेच कट करायचं नाहीये, फक्त मुंड्याच्या साईडचं आपल्याला इथे कट करायचं आहे. साईड पार्टचा काही करायची गरज नाहीये. हुकपट्टी डायरेक्ट सेंटरला ठेवायची, लूप पट्टी 1 इंचाची सोडून ठेवायची आणि मग मोजून घ्यायचं. आता हे किंचितचं एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडचं सुद्धा किंचितचं आपण इथे कट करून घेऊयात. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे मोजूनच घ्यायचं, म्हणजे काय होतं फिटिंगची लाईन सरळ येते, मुंड्यातले जॉईंट खालीवर होत नाही. फिटिंग सुद्धा परफेक्ट येण्यासाठी बाही जोडण्याच्या आधीची ही जी काही स्टेप आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे, तर ही तुम्ही सुद्धा फॉलो करायची आहे. ठीक आहे. आता बघा शोल्डर झालेला आहे, फ्रंट बॅक पार्ट झालेला आहे आणि आता आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, आता ही खरं तर ना याच्या सिम्पलच बाही घेतलेली आहे आपण. तुम्हाला जर डिझाईन वगैरे बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. आणि बाही लांबी जेवढी असेल ना तर त्याची आता मार्किंग करायची आहे. दोन वेगवेगळ्या साईडला समोरासमोर बाही ठेवून घेतल्या. खोलगट भाग हा नेहमी पुढे असतो, त्याच पद्धतीने ठेवला. बाही लांबी आपली 10 आहे, सो मी 10 इंचाची इथे मार्किंग करून घेतली. म्हणजे उरलेलं जेवढं आहे ना तर तेवढं आपल्याला मार्जिन पकडत तिथे बाही जोडता येईल. सेंटरला ची मार्किंग पुन्हा करून घेतली आणि मार्जिन किती पकडायचं त्याची सुद्धा मी इथे आतल्या साईडने मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे जोडणं सोपं जातं. तर बघा आता हा पार्ट आपल्याला ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा, त्यावर बाही ठेवायची आणि बाही अशी पद्धतीने मोजून बघायची आहे आपल्याला ती पुरत आहे की नाही. तर किंचित मला असं वाटतं एखादं लाईन एक्स्ट्रा वाटते, तर मी कन्फर्म परत नीट व्यवस्थित चेक करते. असो, आता आपण ती जोडायला सुरुवात करूयात. आता जोडताना काय करायचं आपल्याला, जेवढी बाही लांबी आहे तेवढे मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरलेलं आहे ना तेवढं एकसारखं मार्जिन ठेवत आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. मग ते अर्धा इंच असू शकतं किंवा टेपच्या 3 लाईन एवढं सुद्धा असू शकतं. म्हणजे मी कटिंगच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बाही अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक जोडायची आहे. गोलाकार शेप आहे दोन्हींचा सुद्धा, म्हणजे खालचा पार्ट वरचा पार्ट, त्यामुळे अजिबात खेचायचं नाहीये. अगदी सावकाशपणे आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. कारण काय होतं ना, खेचलं की कपडा ताणला जातो आणि ताणल्यावर तो ऑब्वियस एक्स्ट्रा होणार आणि एक्स्ट्रा झालेला आपण कट करतो तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही, पण फिटिंगला प्रॉब्लेम येतो. आणि बघा मग बाही जोडल्यानंतर साईड पार्ट मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित सरळ आहे की नाही, कमी जास्त तर नाही ना, तर ते चेक करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता सेम त्याच पद्धतीने आपण म्हणजे आधीची बाही जशी जोडली तशीच दुसऱ्या साईडची बाही सुद्धा जोडून घेऊयात. व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडायचं आहे. पुन्हा सांगते, अजिबात खेचायची नाहीये. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे खरं तर ना, तुम्ही लक्षातच राहू द्या, कारण की ना बाही जोडताना ना आपल्या बऱ्याचशा छोट्या मोठ्या चुका होतात, त्यामुळे मग मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात. बाही म्हणतात ना, असं कमेंट्स भरपूर येतात की परफेक्ट शिवलंय, फिटिंगची लाईन व्यवस्थित आहे, तरी बाही खेचल्यासारखी होती. तर त्याचं कारण हेच आहे की तुम्ही खेचून जेवढे खेचून लावणार तेवढं तुम्हाला तो अनकम्फर्टेबल ब्लाऊज बसणार आहे. ठीक आहे. सो बघा दोन्ही साईडच्या स्लीव जोडून घेतल्या, इकडचं सुद्धा साईड पार्ट मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही तर ते चेक केलं, तर दोन्ही साईडचं एकदम परफेक्ट आहे. हे मोजल्यानंतरच बाहीला डबल टिप द्यायची आहे. म्हणजे कसं ना, जर काही चुकलं तर पुन्हा ओपन करायला नको ना शिलाई, त्यामुळे. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाश डबल टिप देऊन घ्यायची आहे, बरोबर, कारण की आधीची जी टीप आहे त्यावरच ती टीप आली पाहिजे. टीप मारताना ब्लाऊजचा दुसरा कुठलाही पार्ट आपल्या शिलाईमध्ये येणार नाही ना, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण की गडबडीमध्ये आपण पटपट पटपट आपल्याला माहीत असतं ना की डबल टिप द्यायची आहे, सो पटपट टिप द्यायला जातो आणि त्यामुळे मग ब्लाऊजचा कुठला तरी पार्ट आपल्या शिलाईमध्ये येतो आणि आपले कामं वाढतात. सो तसं होऊ देऊ नका, ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्ज आपण परफेक्ट अशा जोडून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा अगदी प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित. आता यानंतर आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजला फिटिंग. फिटिंगच्या आधी ना हा ब्लाऊज सरळ असतानाच आपल्याला साईड पार्टने जोडून घ्यायचा आहे, म्हणजे आतल्या साईडने फिनिशिंग छान येते. सो बघा सेंटरला हुक पट्टी ठेवून हे मोजून घ्यायचं आणि इथून बरोबर कडेने आपल्याला टीप मारायची आहे. तर ही टीप मारताना अगदी म्हणजे जेवढं शक्य आहे ना तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला खरं तर पकडायचं आहे, कारण कटिंग करताना हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि अगदी व्यवस्थित त्याचबरोबर बघा इथे जॉईंटच्या तिथे मुंड्यामध्ये जो काही आपला बाही जोडल्याचा आतला पार्ट आहे मार्जिनचा, तर तो एक तर खाली एक तर वरती फोल्ड करायचा, एक खाली एक वरती असं करायचं नाहीये. त्यानंतर किंचितसं कमी जास्त असेल किंवा धागे असतील तर ते कट करून घ्यायचं.
आणि बघा मग इथं पण किंचितसं ना एक्स्ट्रा होतं, सो ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट आपण जोडलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा इथे जोडून घेऊयात. आणि किंचितसं आपलं एक लाईन एवढं एक्स्ट्रा वरती तुम्हाला दिसतच असेल, बट ठीक आहे. आणि इथे सुद्धा ना आता जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं. त्याचबरोबर सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. पूर्ण याला डबल टिप द्यायची गरज नाही, फक्त स्टार्टिंग आणि एंडिंगला, ठीक आहे. आणि लूप पट्टी सोडून बघा बरोबर सेंटरला ठेवून मी इथे व्यवस्थित मोजून घेतलं आणि त्या पद्धतीने इथे जोडलं आणि इथे बघा डबल टिप देऊन घेतली. आता इथे पण बघा एवढं एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून घेतलेलं आहे. आणि वरच्या साईडचे सुद्धा धागे वगैरे जे होते ना तर ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने आपण हे परफेक्ट असे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता हा ब्लाऊज आपण सरळ करूयात आणि आपल्याला टाकायची आहे फिटिंग. आता मी जे काही स्टेप सांगितल्या म्हणजे बघा स्लीव जोडण्याच्या आधीची साईड पार्ट ते मोजून घेतलं, मग एक्स्ट्राचं कट केलं. त्याचा फायदा हा होतो की आपले ना फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट येते, मुंड्यातले जॉईंट कुठेही खालीवर होत नाही. त्यासाठी हे व्यवस्थित करणं या जे काही स्टेप बाय स्टेप मी स्टिच करत आहे त्या पद्धतीने केलं तर तुमचं सुद्धा नक्कीच परफेक्ट येईल. आणि या पद्धतीने आता आपण हे उलटं करून घेतलेलं आहे खरं तर ब्लाऊज. आणि आता आपल्याला फिटिंगची मार्किंग करायची आहे, त्यासाठी सेंटरला आपल्याला हुक पट्टी ठेवायची आहे. आणि सगळ्यांनाच माहीत आहे लूप पट्टी 1 इंच सोडून आपण तिथे सेंटरला ठेवत असतो, तिथे ठेवून घ्यायचं आणि इथे आपण पिन लावून घेऊयात जेणेकरून आपलं टीप मारताना किंवा मार्किंग करताना हलायला नको यासाठी, ठीक आहे. आता इथपर्यंत तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. आता यानंतर आपल्याला सगळ्यात आधी मार्किंग करायची आहे ती म्हणजे छातीच्या चौथ्या भागाची. आता तुमची जेवढी साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर हा ब्लाऊज आहे 32 साईजचा, तर 32चा चौथा भाग होतो 8, म्हणून मग मी इथे 8 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने मार्किंग करायची, पण दुसऱ्या साईडने लूप पट्टी 1 इंचाची सोडून इथे 8 इंचाची मार्किंग करायची आहे. इथे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर आपली लूप पट्टी 1 इंचाची झालीच पाहिजे, त्यापेक्षा कमी व्हायला नको, नाहीतर मध्ये गॅप पडतो हुक लूप पट्टीत, तर तसं होऊ देऊ नका. त्यानंतर इथे कमरेचा चौथा भाग म्हणजे 7 चौक 28, तर मी इथे 7ची मार्किंग केलेली आहे. हुक पट्टीपासून टेप ठेवला, लूप पट्टीच्या साईडने लूप पट्टी 1 इंचाची सोडून टेप ठेवायचा आणि मग कमरेच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर डायरेक्ट टेप ठेवला ना तर सगळं चुकू शकता. त्यानंतर आता दंडघेर, तर तुमचं जेवढा दंडघेर असेल त्याचं निम्म घ्यायचं. तर इथे दंडघेर आहे 10, तर त्याचं निम्म होतं 5, तर मग आपल्याला इथे 5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. तर ती मार्किंग ना मी खाली पण थोडीशी चॉकच्या साहाय्याने करते, जेणेकरून फिटिंग टाकताना आपल्याला प्रॉब्लेम यायला नको यासाठी. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इथे खरं तर 5 इंचाची मार्किंग करायची आहे. सो मग मी इथे या पद्धतीने मार्किंग करून घेतली.
ठीक आहे, तर बघा मग जी साईज होती त्याचा चौथा भाग, त्याचबरोबर कमरेचा चौथा भाग, दंडघेर या सगळ्यांची मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे फिटिंगचा मुंडा चेक करायचा आहे. तर तो आपला 7 ते 7.25 असा होता. सो तो तेवढा आहे की नाही बघायचं, कारण की ना आता फिटिंग टाकताना तिथला पार्ट मुंड्यात सुद्धा आपल्याला फिटिंगमध्ये व्यवस्थित बसणं तितकंच गरजेचं आहे. आता यानंतर हे तिन्ही पॉईंट जॉईन करायचे आहे आपल्याला. सो आपण ते पट्टीच्या सहाय्याने जोडून घेऊया. तर बघा इथून हा पॉईंट सगळ्यात आधी एक लाईन ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा इथून खाली जो काही कमरेचा चौथा भाग होता ना तिथपर्यंत, आणि इथे तुमच्या लक्षात येईल की आपली फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट अशी सरळ आलेली आहे, अजिबात तिरकी नाही, किंचित पण तिरकी नाहीये, थोडी आतमध्ये किंवा थोडी बाहेर निघालेली असं काहीच नाहीये, एकदम परफेक्ट अशी स्ट्रेट लाईन आलेली आहे. याचाच अर्थ आतापर्यंत आपल्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग एकदम परफेक्ट आलेली आहे आणि आपले स्टेप बाय स्टेप सुद्धा आपण अगदी व्यवस्थित केलेलं आहे खरं तर. आणि आता ही जी काही लाईन आपण ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला आता टीप टाकायची आहे. सो आता आपण इथे टीप टाकून घेऊयात. सो बघा मग इथून स्टार्ट करायचं आहे. सुरुवातीला डबल टीप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे, म्हणजे तिथून शिलाई निघणार नाही. आणि त्यानंतर जी काही लाईन आपण ड्रॉ केलेली आहे बरोबर त्यावरच आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. टीप किंचित सुद्धा पुढे मागे होऊ देऊ नका, कारण की ती परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. आणि इथून पण अगदी सावकाश, खरं तर पूर्ण टीपला आपल्याला डबल टीप द्यायची नाहीये बरं का, फक्त सुरुवातीला आणि शेवटी छोटंसं लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथून शिलाई निघणार नाही. हे बघा इथपर्यंत आल्यानंतर ना पुन्हा आता आपण इथे लॉक करून घेऊयात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपण इथे फिटिंग टाकलेली आहे, म्हणजे टीप मारून घेतली. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण मार्किंग तर केलेलीच आहे, तर त्यावर सुद्धा आपण आता इथे टीप टाकून घेऊयात. आणि तिथे सुद्धा ना टीप टाकताना अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाश आपल्याला टीप टाकायची आहे. पुढचा मागचा भाग हलू देऊ नका, त्यासाठी तर खरं तर आपण मध्ये पिन लावलेली आहे सेंटरला, पण तरी सुद्धा ठीक आहे. आता ही टीप टाकून झाल्यानंतर अजून 2-3 एक्स्ट्राच्या टिपा टाकायच्या आहे आपल्याला इथे पाव पाव इंच एवढं मार्जिन ठेवून, म्हणजे कस्टमरला कसं वाटलं तर कधी टाईट लूज झालं तर त्यांना त्या यूज करता यावा ब्लाऊज यासाठी. तर आता हा ब्लाऊज आपण सरळ करूयात, जेणेकरून तुम्हाला त्याचं फिनिशिंग वगैरे फिटिंग, फिटिंगची लाईन हे सगळंच नक्कीच लक्षात यावं खरं तर यासाठी. सो बघा मग ह्या पद्धतीने आपण इथे सरळ करून घेतलेला आहे. इथे मी पिन पण लावून घेते आणि मग तुम्हाला जवळून त्याचा पफ वगैरे लुक, फिटिंग, फिटिंगची लाईन, फिनिशिंग हे सगळंच दाखवते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपला ब्लाऊज किती सुंदर असा खरं तर रेडी झालेला आहे. तर बघा मग फायनली आपला हा 32 साईजचा मस्त असा designer princess blouse complete stitch झालेला आहे. फिटिंगची लाईन तुम्ही इथे बघू शकता, एकदम मस्त स्ट्रेट आलेली आहे. त्याचबरोबर बघा मुंड्यातले जॉईंट सुद्धा अजिबात खालीवर झालेले नाही. बाहीला आपला जॉईंट होता तरी सुद्धा एकदम परफेक्ट असा आपला हा ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. गळा, त्याची फिनिशिंग, पुढे एक साईडला लेस लावलेली आहे, हुकलूक पट्टी, आणि एवढंच नाही तर आपली जी काही बाही आहे तर ती त्याची फिटिंग म्हणजे बघितल्यावरच लक्षात येते किती सुंदर आलेला आहे.
त्याचबरोबर पफ सुद्धा ब्लाऊजचा खूप मस्त परफेक्ट आलेला आहे. मी म्हटलं बऱ्याचदा पफ व्यवस्थित येत नाही, फिटिंगची लाईन सरळ येत नाही, एवढंच नाही तर मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर होतात आणि आपल्याला असं वाटतं की फिटिंग चुकली चुकली, तर फिटिंग नुसती चुकत नसते, तर शिवतानाचे आपण जे काही स्टेप्स फॉलो करतो तर ते सुद्धा चुकत असतात. सो त्यामुळे खरं तर आज मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून म्हणजे साईड पार्ट आणि प्रिन्सेस पार्ट जोडण्यापासून ते शेवटची फिटिंगची लाईनपर्यंत, टीप मारण्यापर्यंत अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की किती मार्जिन पकडलं पाहिजे, कशी हुक लूप पट्टी लावावी, शोल्डर कसं जोडावं, बाही जोडण्याच्या आधी कुठल्या स्टेप फॉलो करायच्या आहे, मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित येण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, तर हे संपूर्ण अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. आणि हा जो काही ब्लाऊज आहे ना त्याची बॅक नेक डिझाईन सुद्धा खरं तर खूप सुंदर आहे. तर त्याचा सुद्धा मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. फ्रंट पार्ट सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. खरं तर संपूर्ण ब्लाऊजच मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. हा जो काही बॅक नेक डिझाईन आहे ना तर मी याला ना आपल्याला मध्ये ना आरी वर्क करायचा आहे, तर याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला सुद्धा छान अशा साडीवर मस्त असा डिझायनर ब्लाऊज नक्की स्टिच करता येईल. आणि बऱ्याच कस्टमरला गोलगळ हवा असतो, सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आणि खरं तर संपूर्ण कटिंग स्टिचिंग अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ब्लाऊज शिवून बघा. सो बघा मग आज मी तुम्हाला जे शिकवलेलं आहे I hope so ते तुमच्या लक्षात आलं असेल. असंही मी तुम्हाला अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून मी जे सांगितलेलं आहे ते सहजच लक्षात येईल. तुम्ही या पद्धतीने स्टिच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.